माझ्या थ्रू झालं, माझ्या थ्रू झालंय.
ओके, असं आहे.
चला.
हा, संस्कृत कक्षावर झाला पण ते. हा काय?
ओके.
त्याची लिंक सेम आहे का?
बोलूया आपण, लाईव्ह झालंय ऍक्च्युली.
संस्कृत कक्षाची लिंक सेम आहे का?
नमस्तस्यै सरस्वतै विमलज्ञानमूर्तये विचित्रालोकयात्रेयं यत्प्रसादात् प्रवर्तते. सोनल भाभी, पहिला प्रश्न सांगा.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हॅलो.
काय?
एक मिनिट हा.
हा.
दीपाली आहे का गेली?
गेले.
आहे. आहे.
अरे ते हा, मला सांग, ते तुला तुला त्याच त्याच ह्याला हे करता येतं का बघते, त्याच लिंकला, की कोणती लिंक आहे ती?
आहे. आहे, एक मिनिट.
सोनल भाभी, पहिला प्रश्न.
हे कळेल ना मला, पण आता इथं मी जाऊन बघते युट्यूबवरती, इथं लाईव्ह दिसते मला. दोन ठिकाणी लाईव्ह दिसते ऍक्च्युली, दोन तीन.
दोन्हीवरती झालं का काय लाईव्ह?
किती येत आहेत लाईव्ह? हा, नाही माहित नाही, बघ झाले, आपण बघू नंतर, मला कळत नाहीये, बघूया नंतर.
बघ, ठीक.
ठीक.
ठीक आहे. बरं ना, तू ना कोणत्या भाभींना द्यायचं तिथे याच्यावरती लिंक टाक मग. ओके, लाईव्ह ह्याच्यावर चालू आहे म्हणून संस्कृत कक्षावर.
भाभींना.
प्रगती भाभींनी विचारलेलं फोन.
ठीक आहे, चालते, ओके.
ओके.
हा, सोनल भाभी, पहिल्या प्रश्नाचं उत्तर सांगा.
परस्मैपदी आणि आत्मनेपदी प्रत्यय. परस्मैपदी प्रत्यय त ताम अन स तम त अम व म. आणि आत्मनेपदी त इताम अंत थास इथाम ध्वम ई वही मही.
आत्मनेपदी. ठीक, बरोबर. एवढं लिहिलं असेल तर 10 पैकी 10. प्रश्न दुसरा, खाली लिहिलेल्या धातू भूतकाळामध्ये चालवायचे. पहिला आहे अति प्लस रुज, भैया.
अत्यसृजत, अत्यसृजताम, अत्यसृजन, अत्यसृजः, अत्यसृजतम, अत्यसृजत, अत्यसृजत, अत्यसृजम, अत्यसृजाव, अत्यसृजाम.
मध्यम पुरुषाचं बहुवचन त पूर्ण आहे.
त पूर्ण आहे. अत्यसृजत.
अत्यसृजत.
त.
ठीक. ज्योती काकी, अप प्लस ईक्ष.
हा.
अप प्लस ईक्ष धातू चालवायचा.
एक मिनिट.
म्हणजे स्क्रीनला प्रिपेरिंग लाईव्ह स्ट्रीम असं काहीतरी दाखवायला लागले.
ते मी बघतोय ते, म्हणजे त्या तिथे कुठे होतंय का बघायला लागलं तेच. दीपाली बघेल आता ते कुठे लाईव्ह स्ट्रीम काय होतंय, पण तुझ्याकडे कुठे ते जमा होणार आहे, ते टेन्शन नाही.
तरी जमा होईल. सापडायला पाहिजे फक्त
ते नाही, ती करेल, ती करेल, ती करेल, ती ती तशी ती सोडत नाही ती.
<laughs> बर, ठीक आहे. काय मग
आता रोहित भाईशी बोलणं चालू आहे तिचं की कसं काढायचं.
ओके.
करतील ते करतील.
ज्योती काकी.
दुसरा प्रश्न का?
दुसऱ्या प्रश्नातलं दुसरं अप प्लस इक्ष.
ते नाही की लिहिलं मी.
लिहिलं नसलं तर पण सांगा की अप प्लस इक्ष काय होतंय?
अप प्लस इक्ष ना, अपेक्ष.
आणि अ लावलं तर भूतकाळाचा, आणि एक तर स्वरादी आहे.
अपेक्षत. अपेक्षत.
अपैक्षत.
अपेक्षत.
अपेक्षत. ईक्ष इक्षते आत्मनेपदी.
अपेक्षत.
म्हणा.
काय काय झालं ते?
अपैक्षत.
अ
पै
अपेक्षत.
अपैक्षत. अपैक्षत. अपैक्षताम.
हा हा हा.
अपैक्ष.
आत्मनेपदी जोडायचे प्रत्यय. धातू कुठला आहे?
अ परस्मैपद आहे का?
हा, आत्मनेपदी धातू आहे.
अपैक्षयते. अपैक्षयते.
येते कशाला करायला लागले? अपैक्षत, अपैक्षेताम.
अपेक्षन्त.
अपेक्षायन.
आणि कशाला जोडायलाय? आत्मनेपदी धातू जोडायचे, प्रत्यय जोडायचे.
एते अंत अपेक्षयंत.
अपेक्षंत.
अपेक्षंत. अपेक्षताः अपेक्षताम अपेक्षध्वम.
अपेक्षेथाम. अपेक्षेथाम.
अपेक्षेधाम.
थांब थांब.
धाम धाम थांब थांब. थ आहे थ. आणि तिसऱ्याला ध्वम आहे. अपेक्षेध्वम. अपेक्षये अपेक्षयावही अपेक्षामही.
अपेक्ष या का जोडायलाय तुम्ही प्रत्येक ठिकाणी? अपैक्षे, अपैक्षावही, अपेक्षामही.
हा, मग तसंच म्हणाले की अपेक्षामही.
या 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 ऐकू या लागले आवाज. अपेक्षा या असं काहीतरी, अपेक्षा वही असं काहीतरी म्हणाले. अपैक्षे असं पाहिजे ते.
पुढे रेखा काकी, अव प्लस धीर.
अव प्लस धीर अवधीर यत, अवधीरयत.
आणि
अवाधीरयत, अवाधीरयत.
काय लिहिलंय तुम्ही तिथं ते बघून वाचा.
तिथलंच लिहित. अवाधीरयत, अवाधीरयताम, अवाधीरयंत, अवाधीरथाः, अवाधीरेथाम.
अवाधीरयथाः.
अवाधीरयथाः, अवाधीरेथाम, अवाधीरयध्वम, अवाधीरे, अवाधीरयावही, अवाधीरयामही. मग इथं अवाधीरये पाहिजे का ताई उत्तम पुरुषाचा? ते राहिलं.
ठीक. मृत्युंजय काका, उप प्लस विष.
परस्मैपद आहे. उपविशत.
उपविश का? उपविशत.
हा, भूतकाळात.
उपाविशत.
उपाविशत.
सोडून दिलं का?
काय लिहिलंय?
ते अर्धवटच लिहिलं. थांबा थांबा, आहे लिहिलं इथं. उपाविशत, उपाविशेताम, उपाविशेतंत.
उपाविषे, उपविष कुठला आहे? परस्मैपदी का आत्मनेपदी धातू?
परस्मैपद.
थांबा, त्यांचा नंबर आहे त्यांनी.
मी तर परस्मैपदी प्रमाणच केलंय ना. नाही चुकलं की मग माझं चुकलं.
प्रत्यय कोणते त्याला लावले? इताम कसं प्रत्यय लागेल परस्मैपदाला?
आत्मनेपदी केलं त्याला, चुकलं.
हा, मग चुकलं ना.
माझे दोन्ही पहिले प्रत्यय लावले ना ते चुकलेत, ते शेवटचे दोन चुकलेत, म्हणजे उत्तम याच्यात द्विवचन आणि बहुवचन दोन्हीचे चुकले.
तेवढे कट करा मार्क.
मार्क कटत आहेत ते सगळे, दोन्ही चुकले.
म्हणा बाकीच.
मी आता याच्याप्रमाणे चालवून म्हणू का?
हा, चालवा आणि म्हणा.
परस्मैपदी आहे ना हे, मग चालवतो ना. उपाविशत, उपाविशत, उपाविशताम, उपाविशन, उपाविशः, उपाविशतुम, उपाविशे विशत, उपाविशत.
उपाविशम, उपाविशावही व उपविशाव, उपविशाम.
उपाविशाव, उपाविशाम. काय काय झालं तिथं?
उपा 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 सगळे उपा केलं बरोबर आहे, पण ते चुकलं सगळं.
उपाविशत, उपाविशता.
उपाविशाम.
हा, उपाविशत, उपाविशता, उपाविशन, उपाविशः, उपाविशतम, उपा उपाविशत, उपाविशम, उपाविशाव, उपाविशाम.
बरोबर आलं.
हा हा.
पुढे सुनंदा काकींचं नाही भैया तुल.
तुल तोल दशमगण परस्मैपदी आणि आत्मनेपदी दोन्ही आहे. मी परस्मैपदी प्रमाणे केलंय. अतोलयत, सॉरी, अतोलयत, अतोलयताम, अतोलयन, अतोलयः, अतोलयतम, अतोलयत, अतोलयम, अतोलयाव, अतोलयामम.
थोडं शांत सोनल भाभी. खालील तिसरा प्रश्न असं जे कोणते पण चार आता बरोबर आले असतील तुमचे तर 10 मार्क, 10च्या 10 मार्क द्यायचे. एका ह्याला 2.5 मार्क आहे.
आमचे दोन चुकले ताई.
दोन चुकले तर 5च मार्क मिळणार.
आणि दोन दोन चुकले त्या 9 मधले.
तरी पूर्ण मार्क कट, तरी पूर्ण मार्क कट.
कट ना मग ते चुकले तर माझे दोन सगळंच चुकलं पेपर मधला. पेपर एवढा सोपा, सगळंच चुकलंय. व म सगळं चुकलंय ते. उत्तम उत्तम याच्यातलं चुकलंय.
पुढचा आहे की आता 1 ते 18 पाठावरती परीक्षा आहे तुमची. 25-26 तारखेनंतर अभ्यास करायला लागा. 25-26 तारखेनंतर 1 ते 18 सगळे पाठ.
25-26 तारखे.
हा, 25-26 तारखेनंतर माझा गॅप जेवढा पडेल ना त्यावेळा 5व्या 6व्या दिवशी तुम्हाला परीक्षा द्यायची. ही मनाची अगोदरच तयारी आणि तुम्हाला अभ्यासासाठी अगोदरच 8 दिवस अगोदर सांगितलंय. परत आज सुट्ट्या मिळणार नाहीत, कारण ऑलरेडी सुट्ट्या लई खाल्लाय तुम्ही. सुट्ट्या खाल्ला तर प्रकरण पुढे सरकणार नाही. लक्षात आलं? तर अभ्यास करायला लागा. तशी 15 रविवारची एक दिवस सुट्टी मिळणार आहे, नाही असं नाहीये खरं, एकच दिवस ते पण शनिवारची सुट्टी नाही आहे ह्या वेळेला, कारण आता 2-3 दिवस गॅप पडला परत तुम्हाला.
नाही, सांत्व दशमगणातला धातू परस्मैपदीप्रमाणे चालवलं. असांत्वयत, असांत्वयताम, असांत्वयन, असांत्वय, असांत्वयः, असांत्वय, असांत्वयतम, असांत्वयत.
असांत्वयः,
चुकीचं आहे.
असांत्वयम.
ताई, चुकीचं आहे. प्रश्न नीट वाचायचा.
नाही, बरोबर आहे की चालवायचं आणि अर्थ लिहायचा दोन्ही आहे.
नाही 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 नाही,
काय?
अर्थ लिहायला सांगितलंय.
प्रथम भूतकाळ, प्रथम भूतकाळ लिहिलेला नाही, प्रथम भूतकाळ लिहिलेलं नाही, त्यामुळे it will be वर्तमान काळ.
<laughs> नाही नाही,
<laughs> It will वर्तमान काळ.
ताईने सांगितलं.
विचारला होता प्रश्न.
हो, ताईनी सांगितलं भूतकाळ लिहायचा
प्रश्न
अच्छा.
म्हणून विचारलं होतं ना प्रगती काकीने कोणतरी विचारलंय.
नाही, मी नव्हतो म्हणून मी सगळं वर्तमान काळात लिहिलंय.
पण प्रश्नपत्रिकेवर पाठ 16 ते 18 लिहिला होता ना.
मी वर्तमान लिहायला चालू केलं होतं, पण ते ताई भूतकाळ म्हणल्यावर मी भूतकाळ चालू केलं.
तुम्हाला तर चार पाठ आहेत.
अच्छा, सॉरी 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 सॉरी.
तुम्हाला विचारले किती? विचारताना तीनच पाठ आहेत, त्याच्यामुळे प्रथम भूतकाळ असते.
सॉरी.
लिहायची तशी गरज नव्हती मला, लिहायलाच नको पाहिजे वरती आपण दोन प्रश्नामध्ये.
तुम्ही वरती लिहिलं त्यामुळे मी ते कन्फ्युज झालो.
ते खाली मलाही ह्यांचा फोन आला होता बंडी काकींचा. म्हटलं आता ह्यांना समजलं नाही, म्हटलं आता येऊ आपण पाठ कितीची परीक्षा किती आहे, वरती लिहिलंय पण पाठ क्रमांक तिथं
तुम्ही मागे सांगितलेलं वाचायचं, त्याच्यात काय असेल त्याप्रमाणे लिहायचं.
बरोबर. आणि वरती पूर्ण वाचलं नाही, मग पाठ टाकलाय मी. प्रत्येक वेळा मी पाठ टाकत नाही, कुठल्या पाठापासून कुठल्या पाठापर्यंत तुमची एक्झाम आहे.
पण तुम्ही त्याच्या आधीच्या प्रश्नात तुम्ही लिहिलं पूर्ण भूतकाळ म्हणून लिहिलंय किंवा प्रथम भूतकाळ म्हणून लिहिलंय, त्याच्यात चालवा म्हणून लिहिलंय, क्लिअर कट.
मग तेच विचारायला पाहिजे होतं मग मला.
म्हणजे इतिहास अर्थ
पेपर मला विचारायला पाहिजे होतं.
चायनावरून नाही लिहू शकत, चायनावरून विचारू शकत नाही.
लिहायच्या अगोदर. बरं ठीक आहे, चालेल.
चला, काय हरकत नाही, काय हरकत नाही, मी सांगू शकतो, काय प्रॉब्लेम नाही. It is सोपं आहे, सगळं सोपं आहे, एकदम सोपं आहे.
नाही तसं ते लिहायला जागा नसल्यामुळे बहुतेक मी टाकलं नाही, ते राहिलं माझ्याकडनं.
चालतंय, काय हरकत एकदम एकदम सोपं. एकदम सोपं आहे, काय
भैयांनी पाठ क्रमांक वाचला नाही म्हणून भैयाचे double mark cut.
Yes, correct correct correct. मी आणि चुकून मी लिहिलंय पाठ 16 ते पाठ 18 लिहिलंय वरती.
नाही. हा, मग तेच की नाही, पाठ मी ऑलरेडी तीनच घातले ना. मी पाठीमागचं जर विचारायचं असतं तर मी पाठ घातला नसता मला. त्याच्यामुळे मला असं वाटलं की ते समजेल पाठावरनं. ठीक आहे, ते घालायला पाहिजे होतं.
मला वाटलं तुम्ही मुद्दाम तसं घातलंय म्हणून.
नाही.
मध्ये फसवायला, मला वाटलं मुद्दाम फसवायला पाठ घातलंय म्हणून असं मला वाटलं मागाशी.
नाही, पाठ नाही नाही, पाठ जर मला तसं विचारायचं असतं तर मी वरती घातलंच नसतं मी.
बरोबर बरोबर.
जे तिथं वरती जे दिलं ना तुम्हाला तेवढ्यासाठीच ते पाठाचं मी प्रत्येक वेळा पाठ टाकत नाही तसा, कारण पाठ क्रमांक टाकला होता मी बुद्धिपूर्वक की बाबा
काय हरकत नाही, होऊ शकतंय. होऊ नाही मी सोपं आहे ते, होऊ शकतं, काय एवढा प्रॉब्लेम नाहीये.
ठीक आहे, बोर्डाची एक्झाम थोडीच आहे.
एवढं सोपं आहे.
चला. सोनल भाभी.
असांत्वयम, असांत्वयाव, असांत्वयाम. ते तो शांत झाला, ते दोघे शांत झाले, ते सर्वजण शांत झाले.
अर्थ.
तू शांत झालास, झाला का केले?
केला केला केले.
केले.
आता शांत झालाच होणार की. आता शांत करणे, शांत काय त्याचा सांत्वचा अर्थ?
शांत करणे.
सांत्वना करणे आहे ना, आणि झाले म्हणजे भूतकाळ, बरोबर आहे. तो शांत झालास.
नाही, शांत केले म्हटलं तर भूतकाळ होणार.
नाही, करणे, करणे शांत केलेस असं तुम्हाला म्हणायचंय.
केले.
केले करावं ते सांत्वन केले, ते दोघे सांत्वन केले, ते सर्व सांत्वन केले, असं केलंय.
करण्याचं केले.
हा, तुम्ही दोघे शांत केलात आणि तुम्ही सर्वांनी शांत केले. मी शांत केले, आम्ही दोघांनी शांत केले, आम्ही सर्वांनी शांत केले.
बस, छान, बरोबर आहे. तर करणे आणि झाले मध्ये पण चालतंय.
अर्थ आला, वरचं चुकलं, मग काय करायचं?
हा.
अर्थ बरोबर आहे, वरचं चुकलं सगळं.
नाही, मी बरोबर लिहिलंय, यांनी चुकीचं लिहिलंय.
अहो तुमचं बरोबर आहे, माझं विचारायलो. हे दशम गणित नाही केलं आम्ही तर चुकलं ना.
म्हणून पहिल्यापासून तुम्ही अभ्यास करून चुका लागल्या एवढं लक्षात ठेवा.
अवघड.
किती म्हणजे अजून कुठंतरी तुमचं कमी पडतंय. पाठीमागचं काय होतंय, कधी कधी जास्त अभ्यास केल्यानंतर कॉन्फिडन्स अति येतो, अति म्हणतो ना, ओव्हर कॉन्फिडन्स असतो कधी कधी, त्याच्यामध्ये व्हायला लागले तुम्हाला असं मला वाटतंय आता. कारण तुम्ही एवढा अभ्यास करून चुकताय कसं, मला हे नाही कळत. कारण तुम्ही रिव्हिजनचा क्लास करताय, रोजचा क्लास करताय, अभ्यास करायला लागलाय, म्हणजे तुमचं कौतुक करण्यासारखं आहे, खरं तरी पण चुकतंय. चुकतंय याचा अर्थ लक्षात राहत नाहीत. का लक्षात राहत नाही त्याचं कारण शोधा आता. एक तर तुम्ही रिव्हिजन करत असताना मग पाठीमागच्या सगळ्या शब्दांचं रिव्हिजन करायला पाहिजे.
नाही करत.
सगळे प्रत्येक धातू मी पहिल्यापासून सांगत आले की प्रत्येक धातू आता आता तर तुम्हाला फक्त प्रथम भूतकाळ आहे, आज्ञार्थ आणि विद्यार्थ पण येणार आहे, तर पहिले सगळे धातू तुम्हाला म्हणावे लागतील तिथं. म्हणजे तुम्ही म्हटला नाही म्हणून चुका लागली, तुमच्या तोंडात ते भूतकाळाचं बसलं नाही धातूचं. जसं सांतो धातू दिला तर सांतो धातूचं भूतकाळ काय होणार, असांतवयत. म्हणून तर तुम्हाला ते प्रॅक्टिससाठी मी प्रत्येक वेळा मी गॅप टाकलेला असतो प्रॅक्टिससाठी तुम्हाला, आणि सांगितलेलं सूचना पण असते की प्रत्येक धातू भूतकाळात चालवा, परस्मैपदी धातू परस्मैपदी चालवा, आत्मनेपदी धातू आत्मनेपदी चालवा. हे चालवलं नाही म्हणून तुमचं चुकतंय, चुकण्याचं कारण ते आहे. नाहीतर एवढा अभ्यास करून चुकायला नको ना अजिबात. लक्षात आलं?
हा हा.
आता हा परस्मैपदी पण चालवला ना हा सोनलताई?
सांत्वयती परस्मैपदी, सांत्वय असांत्वयत. रेखा काकी, प्र प्र प्लस क्षल.
प्र प्लस क्षल म्हणजे धुणे. प्रक्षालयता.
आता भूतकाळाच्या अला गाळला काय?
प्र लागलाय ना ताई त्यांना, त्याला
मग प्र मधलं पुढं अ लावायचं ना काय?
प्रा.
हा,
मग हे आता प्रक्षालचा परस्मैपदी का आत्मन परस्मैपदीच आहे हा पण.
तुम्ही सांगा काय केला अभ्यास, तुम्ही केला, मी नाही.
आम्ही आत्मनेपदीच इथं लिहिलंय म्हणून म्हणते.
हा, आता तुम्हाला
हे आम्ही परस्मैपदीने चालवला, बरोबर आहे का?
परस्मैपदी धातू आहे ना तो.
प्रक्षाल.
क्षालयती धातू आहे ना.
परस्मैपदी आहे ना प्रक्षाल?
क्षालयती बरोबर.
आणि दशमगण आहे, दशमगण आहे का?
क्षालयती.
हा, एक आलं बा, बरोबर आलं.
क्षाल हो.
वा.
आम्ही आत्मने मग आता हे परस्मैपदी चालवते.
चालवा.
प्राक्षालयत.
थांबा मृत्युंजय काका, रेखा काकी चालवालेत.
मला एकच चाललं, तेवढं चालू द्या.
प्राक्षालय, प्राक्षालयताम, प्राक्षालयताम, प्रक्षालन, प्रक्षालयन.
काय काय चालवाले? प्राक्षालयत, प्राक्षालयत, प्राक्षालयतम, प्राक्षालयन.
प्रक्षालन.
यताम असेल ना मध्यम पुरुषाचं तरी.
हा.
यताम त तामन.
त ताम अन. प्राक्षालथा.
हा दशम गणातला धातू आहे.
प्राक्षालह.
मी आता कसं चालवलं की नाही मी तसं चालवा पुढं. प्राक्षालयत, प्राक्षालयताम, प्राक्षालयन, प्राक्षालयन.
प्राक्षालतम, प्राक्षालयत, प्राक्षालयम, प्राक्षालयाव, प्राक्षालयाम.
आता तुम्ही प्रॅक्टिस काय करायची माहितीये का? तुमचं चुका लागलं याचा अर्थ तुमचं झालं नाही, कच्चा राहिलंय व्याकरण. तुम्ही असं करा आता की जे परस्मैपदी आणि आत्मने धातू भूतकाळामध्ये म्हणून काढा सगळे. अभ्यास उद्याला एकच तुम्हाला, बाकीचं काय अभ्यास नाही. कारण एवढं चुकतंय तर मग पेपर सोपा काढून पण तुमचं चुकलं.
नाही, हे म्हणजे केलाच नाही ना मी, आत्मनेपदीच लिहिलंय त्याच्यामुळे चुकायला लागलंय, बाकीचं काय
नाही नाही, खरं तुम्ही तुम्हाला तुम्ही
शब्द समजला पाहिजे ना, परस्मैपदी की आत्मनेपदी, तेच घोळवायला ना.
तुम्ही चालवत असतानाच, तुम्ही जेव्हा प्रॅक्टिस करताय ना त्यावेळेलाच तुम्ही केला नाही व्यवस्थित म्हणून चुकतंय, बाकीचं काय नाहीये त्याच्यात.
प्राक्षाल.
तुम्ही म्हटलंच नाही, मी सूचना देऊन पण तुम्ही म्हटला नाही म्हणून चुकतंय. आता काकांचं पण चुकलं, भाभींचं चुकलं, म्हणजे याचा अर्थ प्रॅक्टिस नाहीये व्यवस्थित त्याची. तुम्ही टीका वाचता तुम्हाला ह्या अडचणी येणार, कारण हे तर आता हे तुम्हाला म्हणून मी धातू जास्त टाकलेत की बाकीचं काय व्याकरण जास्त मी टाकलं नाही. धातू आणि त्याचा अर्थ का टाकला की तुम्हाला कमीत कमी तो धातू भूतकाळामध्ये असा चालतो हे एक बेसिक तरी तुम्हाला माहित पाहिजे.
तेवढ्यासाठी हा असा पेपर काढलाय बुद्धिपूर्वक. म्हणजे काढताना माझ्या डोक्यात तेच होतं की तुम्हाला कमीत कमी एवढा अभ्यास केला तर हे एवढं तरी बेसिक यायला पाहिजे. तर चुकतं याचा अर्थ ते केलं नाही आणि ते करावं लागेल, त्याच्याशिवाय मी पुढे जाणार नाही. करा प्रॅक्टिस, करा प्रॅक्टिस, त्याच्याशिवाय नाही जमणार. तुम्ही म्हणा, मी म्हंटले तुम्ही लिखाणापेक्षा पण तुम्हाला सध्या प्रॅक्टिस महत्वाची, ते म्हणूनच म्हणायला पाहिजे. मी तुम्हाला म्हंटले ना, लेखीपेक्षा ना तुमचं तोंडात बसणं गरजेचं आहे. वाक्य काय तुम्हाला सगळ्यांना वाक्य करता येतात, वाक्याचं मला लई आता एवढं राहिलं नाही का तुम्हाला ते ओळखता नाही येणार पुढे जाऊन. जर आज्ञार्थ विद्यार्थ झालं, परत दुसरं पुस्तक जर घ्यायचं झालं तर त्याच्यात तर अजून खूप आहे. मग तुमचं हे कच्चं राहील तर तुम्ही गोंधळून जाणार पुढच्या सगळं. काय करायचं?
शल शल हा धातू त्यांनी आणि प्रक्षल दोन्ही दशमगणाचा लिहिला, त्यांनी आत्मनेपदी परस्मैपदी नाही लिहिला पाठीमागे, पण तो परस्मैपदीच आहे का?
पाठीमागं काय तुम्हाला आता ज्यांना पाठीमागचं माहित आहे त्यांनी दोन्ही लिहिलं तर चालतंय, पण ते ज्यांना माहितच नाही तर कमीत कमी परस्मैपदी तर चालवा ना त्याला.
बरोबर बरोबर. दशमगणाचा तर परस्मैपदी चालायला पाहिजे. बरोबर.
पाठीमागं तुमच्याकडनं मी आत्मनेपदी असंही नाही चालवून घेतलं होतं, कारण ते आत्मनेपदी प्रत्यय झालेच नव्हते तोपर्यंत तुम्हाला, त्याच्यामुळे ते चालवले तुम्ही परस्मैपदीच चालवले. मग कमीत कमी तेवढं तरी बरोबर यायला पाहिजे ना.
बरोबर. बघा ते उभयपदी झाले, कमीत कमी तुम्हाला उभयपदीच्या हिशोबाने परस्मैपदी तरी यायला पाहिजे. बरोबर.
हा असं काय करायचंय तर हे चालवा परत एकदा तुमच्या ह्याच्यातून बघून चालवा. आता जे दिलंय ना सगळे प्रश्न क्रमांक 2 आणि प्रश्न क्रमांक 3 बघून चालवा उद्यापर्यंत, मग आपण घेऊ. कारण हे अडणार आता प्रत्येक वेळा मला असं वाटायला लागले, कारण वरती पण 2-3 ठिकाणी अडलं ना. तुम्ही काय करा ते लिहून काढा, जेवढे आहेत ना 5 आणि खालचे 5 10, ते कुठल्या बघून म्हणते मी कुठल्या गणातला आहे काय आहे ते बघा आणि ते लिहा, आणि मग उद्या आपण उत्तरपत्रिका सोडवू. कारण तुम्हाला कॉन्फिडन्स येईल तेवढाच की बाबा हे कमीत कमी पलटलं जाईल, तुम्हाला तो धातू लक्षात राहील. जर मी असंच पुढे गेलं तर ते फायदा नाही होणार असं मला वाटतंय. आणि बाकीचं तर म्हणायचं तर आहेच, लिहून तर एवढं काढायचं आहे, 10 10 काय म्हणायचं धातू लिहून काढायचे, तर बाकीचे धातू सगळे म्हणायचे. उद्या मी तुमचं म्हणून घेणार, जर माझं समाधान झालं तर पुढचं शिकवणार, नाही तर आणि गॅप टाकणार. लक्षात आलं? करा अभ्यास करा. आता म्हणणार आहे का? लाईव्ह बंद करावं लागेल भैया.
एक मिनिट.
एक शंका होती.
तसं पण 8:45 वाजले.